या विवाह सोहळ्यासाठी सन्माननीय विक्रम बाबा पाटणकर, उप अध्यक्ष, सातारा जिल्हा परिषद सातारा यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचंही सन्माननीय नामदार साहेबांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
या शुभ सोहळ्यासाठी सन्मान.
हे सगळे आशीर्वाद आहेत तो आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो आहे. आणि खरं तर मुहूर्तावरच मला उपस्थित राहायचं होतं, त्याचं नियोजन देखील मी केलं होतं, परंतु काही महत्त्वपूर्ण कारणामुळे संध्याकाळी मला मुंबईला उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी काही महत्त्वाचे पाहुणे आलेले आहेत आणि प्रोटोकॉलच्या दृष्टीने त्यांची भेट घेणं हा प्रोटोकॉल देखील माझ्याकरता खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी शंभूराजांना विनंती केली की मला आधी इथे येऊन वधूवरांना आशीर्वाद देण्याची इच्छा आहे आणि त्यांनी ती मान्य देखील केली. कारण शंभूराजांशी जसं त्यांनी सांगितलं, खूप जुना आमचा संबंध आहे, मैत्री आहे, प्रेम आहे आणि त्यामुळे माझ्याकरता देखील हा एक घरगुती सोहळा होता आणि म्हणून मला या सोहळ्याला जर आलो नसतो तर कदाचित मनाला रुखरुख राहिली असती आणि म्हणून आधी का होईना पण आपण इथे पोहोचलो पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि माननीय शंभूराजेजी, तुम्ही जो आमचा यथोचित या ठिकाणी सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो. आणि हा आपला कौटुंबिक सोहळा आहे, म्हणजे त्यामध्ये जे बृहत कुटुंब आहे ते सगळं सामील झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या आनंदात आम्ही देखील या ठिकाणी आपल्यासोबत आहोत, सामील आहोत. गिरीश भाऊ देखील या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत. बाकीचे सगळे मोठे मंडळी निश्चितपणे या ठिकाणी थांबणारच आहेत. त्यांचे आशीर्वाद वधूवरांना लग्नाच्या नंतर मिळणारच आहे. म्हणून मी पुन्हा एकदा दोन्ही परिवारांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.